नो पार्किंग आहे का?
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर नागपंचमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर हे बघा, काल भावाचा उपवास होता. भावाच्या उपवासासाठी थोडीशी जी मेहंदी आहे ना ती लावलेली आहे, प्रतीक्षानं लावलेली आहे. दोघींना पण कंटाळा आलता तर तिनं एवढी काढलेली आहे. बोटं मात्र रंगवायचे राहिलेले आहेत. असो, माझी नागपंचमीची पूजासुद्धा अजून बाकी आहे. सकाळी सकाळी मला काहीच झालेलं नाही आज करायला. काल केली होती सोमवाराची सकाळी पूजा, पण आजची मात्र राहिलेली आहे. तर थोडीशी साधी सोपी जी पूजा आहे ती आपली घरची घरी मी करणार आहे. खूप इच्छा होती झोका खेळायला जायची, पण बघू आता झालं तर मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेन. जर नाही झालं तर मग काही इलाजच नाही आहे.
बस बस हा.
चला, खूप छान हिरवीगार असा धरणीचा जो शृंगार आहे ना तो ह्या दिवसामध्ये आपल्याला बघायला भेटतो. आणि तो खरंच नॅचरल खूप म्हणजे खूप सर्वांना आवडतो. मला तर नाही आवडत, कोणाला आवडत नसेल म्हणून, पण पावसाची चिकचिक तेवढी कुणाला आवडत नाही आहे. पण पावसाळ्यातच हे वातावरण आपल्याला बघायला भेटतं. आणि हा जो आजचा सण आहे तोही पावसाळ्यातच असतो. आणि आजच्या सणाचं महत्त्व जे आहे ते आमच्याकडे झोक्याला जास्त महत्त्व आहे, कारण लहानापासून मोठ्यापर्यंत आमच्या इकडे झोका खेळला जातो. जसे की एक म्हणजे वयस्कर जरी असले तरी पण पाच झोके का होईना जवळ पाचच्या झोक्यावर खेळतात. आणि मी मात्र पुण्यात आलं तसं दहा बारा वर्ष झालं झोका मात्र मात्र खेळला नव्हता. तर मग अशी सहज म्हटलं चला झोका खेळूया.
ते धरून बसली पाहिजे पण गच.
असं पाऊस चालू असल्यामुळे जास्त काही म्हणजे थोडंसं तयार वगैरे होऊन जावं अशी काही इच्छा नाही झाली. त्यामुळे म्हटलं पाऊस पण आहे आणि वाटेतच जर भिजलो तर बस झालं काम. त्यासाठी आपलं जे साधं आहे तसेच गेले होते मी. आणि मग तिथे झोका वगैरे होता तर मग खेळलो. मग मन आनंदानं भरून गेलं. म्हटलं चला आज खूप दिवसाच्या नंतर आपल्याला झोका खेळायला भेटतोय. आणि इथे एरवीसुद्धा गार्डन हे पब्लिक आहे, तर त्यामुळे एरवीसुद्धा जे लोक येतात ना ते झोका वगैरे खेळतात, मस्त शांत फिरतात वगैरे बसतात.
गाडीचाच व्हिडिओ निघलाय.
नॅचरल वातावरण आहे, मस्त बघण्यासारखं सुद्धा इथं खूप काही आहे. तर चला, मी काही इथं जास्त येत नसते, पण पहिल्यांदा आलेली आहे.
तर तिथंही कसं आपल्या गावाकडे प्रत्येक ठिकाणी झोका वगैरे असतो, इथं कसं लिमिटेड प्रमाणामध्ये असतं. तर प्रत्येकाला वाटत असतं की जे पण तिथं आलेले असतात त्यांनाही वाटत असतं की आपण खेळावं वगैरे, म्हणून जास्त वेळ काही वेळ काही खेळत बसण्यामध्ये अर्थ नव्हता. झाडाचा झोका आणि जो असा खेळण्यासाठी बांधलेला झोका असतो ना, त्याच्यामध्ये बराचसा फरक असतो. झाडाचा झोका म्हणावं तितका चढतो, म्हणावं तितका थोडासा म्हणजे मोकळ्या प्रमाणामध्ये खेळतासुद्धा येतो. ह्याला जी होती ती खालून फाळी लावलेली होती ना, त्यामुळे तो जास्त चढत नव्हता, म्हणून बसूनच खेळलेले आहे. असं दुसरीकडे पण होता, तर मग तिकडे गेल्याच्या नंतर थोडासा उभं राहून मोठा झोका घेतलेला आहे. तर असं प्रतीक्षाला सुद्धा घेऊन जायची इच्छा होती, सोबतच म्हटलं होतं आम्ही दोघी चौघी पण जाऊया, पण मुली शाळेत गेलेल्या होत्या आणि भाऊजाईला फोन केला होता प्रियंकाला, तर तीसुद्धा बाहेरच गेली होती, तिनेही फोन रिसीव वगैरे नव्हता केलेला आणि माझा स्वयंपाक वगैरे सुद्धा बाकी होता. तर म्हटलं चला गाडीवर सगळ्यांना जाणंसुद्धा शक्य नाही आहे, भाऊसुद्धा लांब गेलेला होता, त्याच्यामुळं मग मी एकटीच खेळून आलेली आहे असो. आणि स्वयंपाक करायचा होता पुरणपोळीचा, पण सगळ्यांचा नकार होता, त्यामुळे मी काय केलेलं आहे फक्त कानवट्या केलेल्या आहेत आणि एक दोन पोळ्या केलेल्या आहेत बस. म्हटलं बाकीच्यांना मुलं तर पोळ्या जास्त काही खात नाही येतं आणि इच्छाच नाही तर करू तरी कशाला. त्यासाठी एक बारा महिन्याचा सण आहे, गोडाधोडाचा नैवेद्य हा व्हायलाच हवा, म्हणून मी काय केलं कानवट्या केल्या आणि दोन चार दोन ते चार पुरणपोळ्या केल्या बस. बाकीचा स्वयंपाक जो आहे तो भात आमटी आणि चपाती केलेली आहे. ते झोका वगैरे खेळून आल्याच्या नंतर मी लागलेले आहे, माझी नागोबाची पूजासुद्धा बाकी होती आणि स्वयंपाकसुद्धा बाकी होता. आज सिव्हिल ड्रेसवर शाळेत गेलेली होती प्रतीक्षा आणि शाळेतून आलेली आहे. आणि हे बघा, ही मेहंदी काढलेली आहे तिने. तूच काढली का?
हम्म.
तू एकटीने काढली?
हा मग
काय केलं?
सिलेक्ट केलं तर
फाईलमध्ये नाही घेतलं. इकडे ये ना जरा, बघ पुढची दाखव, पुढची छान आली मेहंदी आणि ही पण मस्त रंगली आहे. मग आज कशात आनंद वाटला जास्त?
खाली नेलं नाही म्हणून.
<laughs> बोर झालं का? खाली नेलं नाही म्हणजे
सकाळचा डान्स नंतर डान्स होताना खाली पोरींचा तो बघायला नाही नेला म्हणून.
स्पर्धा आज रंगपंचमी, हे सॉरी नागपंचमीच्या.
मला फक्त मेहंदीचीच माहिती, बाकीचे नाही माहिती.
आणि हे नागोबा मी छोटे छोटे काढून घेतलेले आहेत, त्याच्यासाठी सामान आणलेलं आहे. हे आणले फुटाणे, हा आहे नरसुबा आणि हे आहेत आपले दुसरे फुटाणे. तर थोड्याशा समया वगैरे लावून घेते आणि ह्याची पूजा करते, पण त्या अगोदर थोडीशी डाळ टाकते. कानवट्यासाठी मला डाळ टाकायची आहे. तर हे बघा, असं ठेवलं तरी चालेल याला, है ना?
नववीच्यांमध्ये तर स्पर्धा लागल्यासारखीच असं एक चढावर चढ मेहंदी त्या जेव्हा सिलेक्ट आम्हाला आधी बाजूला बसवलं ज्याच्या चांगल्या चांगल्या आहेत म्हणून बरं का, आणि मग जेव्हा गोल करून बघायला प्रिन्सिपल मॅडम जेव्हा बघायला
मला फुलंच माहीत नाही नेमकं आहे का
कोणतं?
आल्या ना सिलेक्ट करायला तीन नंबर,
हे झेंडूचं आहे कशाचं आहे?
अरे वाहिलेले का नाही म्हणून.
मम्मी जेव्हा प्रिन्सिपल मॅडम तीन नंबर सिलेक्ट करायला आल्या ना तेव्हा आमचे हात असे होते माहिती आहे का, कोणाची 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 करत, पण मॅडमला पण सुचत नव्हतं कोणाची करून. सगळ्या मेहंद्या एवढ्या भारी होत्या माहिती आहे सगळ्या मग होत्याच ना, म्हणजे चढावर चढ अशा.
दूध असते ना अजून रोज घरी दुधासाठी आज नाही. नागोबाच्या नैवेद्यासाठी दूध सुद्धा असतंय. तर आज आमच्या इकडे रोज दूध भेटतं, पण आज दूध भेटलेलं नाही आहे. आणि जे भेटलं ते काय केलेलं आहे, चहा पाण्यावर उडून गेलेलं आहे, कारण कसं माहीत नव्हतं की भेटणार नाही म्हणून. तर नागपंचमीच्या सणाची एक कहाणीसुद्धा आहे. कुणी ती कहाणी ऐकतात, कुणी वाचतात. तर चला, मी कहाणी वगैरे काही वाचलेली नाही आहे, पण माझ्या लक्षात होती थोडीफार. तर ती लंडोबा पंडोबाची अशीच काहीतरी कहाणी आहे. एका शेतकऱ्यानं हे केलेलं होतं. तर असो, इथं माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि आरती वगैरे मी ओवाळून घेतलेली आहे.
मागचं भीत नाही दिसलं. तर स्वयंपाक उशीर झाल्यामुळे खूप घाईमध्ये केलेला आहे, त्यामुळे डिटेलमध्ये तुम्हाला काही मी शेअर नाही केलं. तर असं इथं प्रतीक्षानं कणिक मळून घेतलेली आहे, एकीकडे पूजा झालेली आहे, एकीकडे वाटण वगैरे भाजून घेतलेलं आहे आणि एकीकडे पुरणसुद्धा शिजलेलं आहे.
प्रतीक्षाचीच मदत झाली.
तर चला आता बाकी राहिलेले आहेत फक्त भात आणि आमटी टाकून पोळ्या करायच्या. तर आता प्रतीक्षाची कणिक मळून तर मी आमटी टाकून घेते आणि नंतर पोळ्या करून घेते. बस आजच्या नैवेद्यासाठी वाट्यासुद्धा असतात, तर त्यासुद्धा मला करून घ्यायच्या आहेत. मी फर्स्ट टाईम पुरण जे आहे ते माझं बऱ्याच दिवस झालं, दोन वर्ष झालं कुकर व्यवस्थित चालत नव्हतं, दोन रिपेअरसुद्धा करून घेतलं होतं, पण तरीही ते काही व्यवस्थित नीट होत नव्हतं, थोडं तरी ते वाफ वगैरे जातच होती. तर असं ह्याच्यामध्ये पुरण छान छान असं शिजलेलं आहे. त्यामध्येच मी थोडंसं साखर टाकून परतून घेतलेलं आहे आणि नंतर थोडंसं मिक्सरला बारीक, म्हणजे मिक्सरला नाही सॉरी, जी आपली पुरण गाळायची चाळणी आहे ना त्यामधून काढून घेतलेलं आहे. बस इथं पुरणसुद्धा चटका देऊन झालेला आहे आणि इथे केलेले आहेत मी कानवट्या. तर ह्या कानवट्या आपण खूप सोप्या आहेत, कोणी मोठ्या करतं, कोणी छोट्या करतं, कोणी तळून तर कोणी उकडून, आपापल्या पद्धतीनुसार हे करतात. कोणी आज तव्यावर अन्न करत नाहीत, तर कोणी भात शिजवत नाहीत, तर कोणी काय काय प्रत्येकाचे वेगवेगळे नियम असतात ते करतात. तर चला आमच्या इकडे फक्त कानवट्याचा नैवेद्य दाखवतात, वारुळाला जाऊन येतात, लया फुटाण्याचा नैवेद्य दाखवतात आणि पुरणपोळीचा स्वयंपाक करतात बस. आणि झोके वगैरे खेळतात, भलोबाचे गाणे वगैरे असतात. तर सिटीमध्ये काही गाणे वगैरे जास्त कोणी म्हणत नाहीत, कारण एका गावच्या एक सगळ्याजणी असल्यावर जमा होतात म्हणतात. इथं कसं प्रत्येक गावचं एक जण असतं, तर त्यामुळे इथं काही कोणी एवढं मनावर घेत नाही येतं आणि त्यातमध्ये सगळ्यांनाच परंपरा माहीत असतात असं नाही, आणि असल्या तरी पण सगळ्यांचे वेगवेगळे असतात. तर असो मी ते व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.